दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चित्र आणि ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. चित्र प्रदर्शनामध्ये एकापेक्षा एक सुंदर अशी सुबक सुंदर चित्र ठेवण्यात आली आहेत. यामधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा लढवय्या करारी बाणा, त्यांचं जीवन कार्य, त्यांनी निर्माण केलेले घाट, बारवे, मंदिरांचा जीर्णोद्धार याचं दर्शन होऊन अहिल्यादेवींचा जाज्वल्य इतिहास आपल्या डोळ्यासमोर तरळतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्त्रोत केंद्रामध्ये आयोजित चित्र आणि ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करून करण्यात आला. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, परिवर्तन सामाजिक संस्थेच्या अमृता अकलुजकर, ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक डॉक्टर अनिल घनवट, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, वित्त आणि लेखाधिकारी CA Mahadev Kharade, doctor Pallavi Sawant आदींची प्रमुख उपस्थिती होती. विद्यापीठातील ललित कला आणि कला विभागातील विद्यार्थी, शिक्षक आणि चित्रकारांनी रेखाटलेली चित्र प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आली. एकूण 21 चित्रांचा यामध्ये समावेश आहे. याचबरोबर अहिल्यादेवींच्या जीवनकार्यावरील ग्रंथ, पुस्तकं प्रदर्शनात ठेवण्यात आली आहेत. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.